मंडळी, निसर्गाचा एक अजुबा दाखवतो आहे मी. इथं तुम्ही बघू शकता, पांढऱ्या जास्वंदीचं झाड आहे, सेम फांदी आहे. इथून जास्वंदीची दुसरी एक फांदी आलेली आहे आणि त्या फांदीला तुम्ही बघू शकता की गुलाबी रंगाचं फूल आलेलं आहे. म्हणजे एकाच फांदीला पांढरं देखील फुल आहे, गुलाबी देखील फुल आहे आणि आजूबाजूला संपूर्ण झाडावरती तुम्हाला पांढरी फुलं दिसत असतील. तर हा आजोबा वगैरे काहीही नाही आहे, हा एक निसर्गाचा चमत्कार म्हणू शकतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या क्रॉस पॉलिनेशनमुळे शक्य होतात. कुठेतरी इथे गुलाबी जास्वंद असणार आहे आणि त्याचे पोलन इथे आले आणि या रंगाची जास्वंदीला, म्हणजे पांढऱ्या रंगाच्या जास्वंदीला गुलाबी फूल एका फांदीला आलं. म्हणजे ही एक मुख्य फांदी आहे, तुम्ही बघू शकता. तिथून एक उपशाखा फुटलेली आहे आणि त्या उपशाखेच्या दोन्ही फांद्यांवरती वेगवेगळी फुलं, म्हणजे की बघितल्यावरती वाटतं की कलम वगैरे केलेलं आहे की काय. मी तुम्हाला अजून सविस्तर दाखवतो की कलम वगैरे काहीही केलेलं नाही आहे, हे फक्त क्रॉस पॉलिनेशनमुळे झालेलं आहे. अनेक बागप्रेमींकडं होतं, फक्त अशा थोड्याशा लहान आकाराची जी जास्वंद असते त्या जास्वंदीच्या बाबतीत असं घडलेलं आपल्याला दिसून येतं. तुम्ही हा आजोबा बघितला आहे का? बघितला असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गार्डनच्या व्हिडिओज आणि रील्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.